मोबाईलला फक्त नाव सांगा, कॉल आपोआप होईल. मोबाईलमध्ये नंबर डायल करत बसायची गरज नाही. गुगल ॲप्समध्ये जा, आपल्या प्रोफाईलवरती क्लिक करा, वरती स्क्रॉल करा, खाली सेटिंग दिसेल, सेटिंगवरती क्लिक करा, गुगल असिस्टंटवरती क्लिक करा. त्यानंतर पहा हे गुगल, हे गुगल ऑन करा. त्यानंतर पहा व्हॉइस मॅच करा, वरती स्क्रॉल करून ॲग्रीवरती क्लिक करा. पुन्हा एकदा ॲग्रीवरती वरती स्क्रॉल करून क्लिक. इथे चार ऑप्शन्स दिले जातील, ते आपल्याला बोलून दाखवायचे आहेत.
करा.
Hey Google, help me write a thank you note. आणि दुसरं त्यानंतर ओपन होईल. तर बघा इथे ओपन झाल्यानंतर आपण तेही या ठिकाणी आपण बोलून दाखवणार आहेत. तर पहिलं झालेलं आहे. दुसरं आहे Hey Google, what's the weather tomorrow. यावरती हे बोलून झाल्यानंतर ते बरोबरचा टिक मार्क येईल. त्यानंतर तिसरं ओपन होईल. त्यानंतर तिसरं आहे पहा Okay Google, explain how to rainbow is form. हे झाल्यानंतर आणखी एक ऑप्शन येईल, ते आहे पहा Okay Google, set a timer 5 minutes. त्यानंतर हे व्हेरिफिकेशन होईल आणि पुढे पहा ते रेडी झालेलं आहे. तर खाली नेक्स्टवरती क्लिक करा. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर not नाववरती क्लिक करा आणि आता आपली सेटिंग पूर्ण झालेली आहे. बॅक होम पेजवरती या आणि त्यांचं नाव घ्या. उदाहरणार्थ हे गुगल, कॉल श्याम. लगेच तुमचा कॉल आपोआप कनेक्ट होईल.